साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको शेकोटीला आली. साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको शेकोटीला आली. साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको बायकोच पोरग शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको बायकोच पोरग पोराचं कुत्र शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको बायकोच पोरग पोराचं कुत्र कुत्र्याची शेपटी शेकोटीला आली. शेकोटीला आली. साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको बायकोच पोरग पोराचं कुत्र कुत्र्याची शेपटी शेपटीवरचा केस शेकोटीला आला. म्हाताऱ्याची बायको बायकोचं पोरग पोराचं कुत्र कुत्र्याची शेपटी शेपटीवरचा केस. बरोबर. आता म्हातारा शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको बायकोच पोरग पोराचं कुत्र कुत्र्याची शेपटी शेपटीवरचा केस केसावरची माशी शेकोटीला आली. म्हाताऱ्याची बायको पोराचं कुत्र कुत्र्याची शेपटी शेपटीवरचा केस केसावरची माशी. साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको बायकोच पोरग पोराचं कुत्र कुत्र्याची शेपटी शेपटीवरचा केस केसावरची माशी माशीचे पंख शेकोटीला आले.
साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको, बायकोच पोरग, पोराचं कुत्र, कुत्र्याची शेपटी, शेपटीवरचा केस, केसावरची माशी, माशीचे पंख शेकोटीला आले. साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको, बायकोच पोरग, पोराचं कुत्र, कुत्र्याची शेपटी, शेपटीवरचे केस, केसावरची माशी, माशीचे पंख, पंखावरची धूळ शेकोटीला आले. धूळ शेकोटीला आले. साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला. अरे साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला. साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको, बायकोच पोरग, पोराचं कुत्र, कुत्र्याचं शेपूट, शेपटीवरचा केस, केसावरची माशी, माशीचे पंख, पंखावरची धूळ, धुळीवरचा किडा शेकोटीला आला.
साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको, बायकोचं पोरगं, पोरगाचं कुत्रं, कुत्र्याची शेपटी, शेपटीवरचा केस, केसावरची माशी, माशीचे पंख, पंखावरची धूळ, धुळीवरचा किडा शेकोटीला आला.
धुळी. साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला.
साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला.
अरे साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला.
साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला.
साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको, बायकोच पोरग, पोराचं कुत्र, कुत्र्याची शेपटी, शेपटीवरचा केस, केसावरची माशी, माशीचे पंख, पंखावरची धूळ, धुळीवरचा वारा शेकोटीला आला.
साताऱ्याचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको, बायकोचं पोरगं,
पोराचं कुत्र, कुत्र्याची शेपटी, शेपटीवरचा केस, केसावरची माशी, माशीचे पंख, पंखावरची धूळ, धुळीवरचा वारा शेकोटीला. अरे साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला.
साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला.
साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला.
साताऱ्याचा म्हातारा शेकोटीला आला.
वा छान, करा क्लॅप त्यांना. Thank you म्हणायला. Thank you, thank you for watching.
Thank you for watching.